वारुळवाडी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या अंतर्गत आज पल्स पोलिओ लसीकरण मोहीम सुरू करण्यात आलेली आहे. या मोहिमेअंतर्गत शून्य ते पाच वर्षे वयोगटातील मुलांना पल्स पोलिओचं लसीकरण केलं जात आहे. तसं पाहिलं तर भारत देशातून पोलिओचं समूळ उच्चाटन झालेलं आहे, मात्र इतर देशांमध्ये देखील पोलिओ अद्याप अस्तित्वात आहे आणि तिकडून आपल्याकडे त्याचे बॅक्टेरियाज किंवा जे काही विषाणू आहेत ते येऊ शकतात. त्यामुळं महाराष्ट्र सरकारने काही जिल्ह्यांमध्ये आज हे पोलिओ लसीकरण चालू केलेलं आहे. या संदर्भात नारायणगावच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वर्षा गुंजाळ तसेच नार वारुवाडीचे सरपंच विनायक भुजबळ यांनी देखील नागरिकांना हे पल्स पोलिओचं लसीकरण करून घेण्याचं आवाहन केलेलं आहे. मॅडम, आज प्राथमिक आरोग्य केंद्र वारुवाडी या ठिकाणी पल्स पोलिओचं लसीकरण चालू आहे. कशा पद्धतीने चालू आहे, काय उद्देश आहे?
आज पी एस सी वारुळवाडी अंतर्गत सर्व उपकेंद्र या ठिकाणी पोलिओ मोहिमेचे आयोजन केले आहे. ही पोलिओ मोहीम ही उपराष्ट्रीय पोलिओ मोहीम आहे का ज्या अंतर्गत पुणे जिल्हा, त्यानंतर पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन अशा काही ठराविक ठिकाणी या मोहिमेचे आयोजन केलं आहे. या मोहिमेसाठी शून्य ते पाच वर्ष वयोगटातील आपल्या बाळांना पोलिओचा डोस देण्यात यावा. जरी पोलिओचं उच्चाटन आपल्या देशातून झालं असेल तरी बाकी देशामध्ये अजूनही पोलिओ आहे, तर तो पोलिओ आपल्या देशामध्ये येण्याचा धोका असल्यामुळे ही उपराष्ट्रीय पोलिओ मोहीम आयोजित केली आहे. तर या अंतर्गत पी एस सी वारुळवाडीच्या कार्यक्षेत्रामध्ये एकोणतीस बूथ आपण आज कार्यरत करत आहोत. या ठिकाणी एक पंच्याहत्तर कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून अंगणवाडी कर्मचारी, आशा वर्कर आणि आरोग्य कर्मचारी यांच्या माध्यमातून साडेचार हजार मुलांना पोलिओ डोस देण्याचं नियोजन आहे. तसेच जे लाभार्थी चुकलेले असतील त्यांना पुढील तीन दिवस आपण घरोघरी जाऊन I P P I मोहिमेअंतर्गत पोलिओ डोस देणार आहे.
परंतु सर्व बालका बा बालकांना आजच डोस मिळावा असे जर झालं तर नक्कीच आपण पुन्हा या पोलिओपासून आपला जो धोका आहे त्यापासून वाचू शकतो. तर माझी सर्वांना असं आव्हान असेल की आपण घरोघरी डोस मिळण्याची वाट न पाहता आजच आपण आपल्या नजीकच्या बूथवर जाऊन पोलिओ द्यावा. हा बूथ आज पाच वाजेपर्यंत कार्यरत असेल. तिथे आपल्या जवळच्या आशा वर्करशी संपर्क साधून आपण आपल्या मुलांना पोलिओ डोस देऊन घ्यावा.
आज आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्र वारुळवाडी या ठिकाणी डॉक्टर वर्षा गुंजाळ यांच्या नेतृत्वाखाली खऱ्या अर्थानं पल्स पोलिओ लसीकरण मोहीम चालू आहे. अत्यंत चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आशा वर्कर काम करत आहेत. आपल्या लहान मुलांना या ठिकाणी आणून पोलिओ डोस देऊन त्यांना सुरक्षित करावे. त्याचप्रमाणे या पुढील तीन दिवस आपल्या आशा वर्कर घरोघरी जाऊन देखील लहान मुलांना पोलिओ डोस देणार आहेत. सर्व वारुळवाडीकरांना माझी विनंती आहे की आपण देखील लहान मुलांना पोलिओ डोस द्यावेत. शून्य ते पाच वर्ष वयोगटातील मुलांना खरं तर आजच या ठिकाणी वारुळवाडी पी एस सीला आणून पोलिओ डोस आपण सर्वांनी द्यावेत ही नम्र विनंती.
मी संदेश सतीश शिंदे, राहणार वारुळवाडी अभंग वस्ती. मी माझ्या बाळाला डोस दिलेला आहे. आपणही या व आपल्या बाळाला लवकरात लवकर डोस देऊन घ्या. डोस गरजेचा आहे बाळाला पोलिओचा.